नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आरोग्य विभागाची भरती आता लवकरात लवकर होणार आहे. जानेवारी फेब्रुवारीमध्ये तुमची पेपर्स लवकरात लवकर होणार आहे. जवळपास तुमचे पेपरसुद्धा गव्हर्नमेंटकडे रेडी झालेले आहे आणि आता अभ्यास करणं अत्यंत आवश्यक झालेलं आहे. मित्रांनो, त्याच अनुषंगाने हे तुमच्यासाठी लेटेस्टचे जे काही लेटेस्टच्या जे प्रश्न आहे, आता तुम्हाला जे जुने प्रश्न नाही राहणार आहे, आता तुम्हाला लेटेस्टचे प्रश्न त्यात विचारले जाणार आहे. ज्या काही लेटेस्टच्या योजना आहे आरोग्य विषयाच्या, त्या लेटेस्टच्या योजना तुम्हाला या परीक्षेत विचारल्या जाणार आहे. त्याच्यातलेच काही प्रश्न मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याचबरोबर लेटेस्टचे सर्व प्रश्न उत्तरं यात तुम्हाला मिळून जाईल. ही बुक तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, as a P D F स्वरूपात तुम्हाला ही बुक मिळून जाईल. तांत्रिक घटकावरील संपूर्ण प्रश्न यात तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो, जुन्या प्रश्नपत्रिकेमधले सुद्धा प्रश्न तुम्हाला यात मिळून जाईल. ओके, तर हिला डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळेल, तिथनं तुम्ही डाउनलोड करून घ्या. खूप कमी किमतीत तुम्हाला ही उपलब्ध करून देतोय मित्रांनो. तर चला तर आपण आजचे काही प्रश्न बघूया लेटेस्टचे. तर बघा, पहिला प्रश्न आहे, कोणत्या संघटनेने भारताला bird bird flu H five N one मुक्त घोषित केले आहे? तर बघा, विश्व पशु स्वास्थ्य संघटना या संघटनेने एच फाईव्ह एन वन मुक्त केले आहे. तर प्रश्न असा पण घुमवून विचारू शकते की बर्ड फ्लू फ्लू न विचारता एच फाईव्ह एन वन असं पण विचारू शकते. ठीक आहे, तर विश्व पशु स्वास्थ्य संघटना, ओके, ही लक्षात ठेवायची आहे. त्यानंतरचा बघा सेकंड प्रश्न आहे, प्रधानमंत्री मोदीने लोकांना आरोग्याप्रती जागरूक करण्याकरिता कोणती अभियान सुरू केले आहे? ठीक आहे, तर याच्यात याचा आन्सर बघा, Fit India Movement. Fit India Movement यात तुम्हाला चार ऑप्शन मिळेल. मी इथे डायरेक्टली आन्सर दिलेले आहे, पण याच्यात तुम्हाला चार ऑप्शन मिळेल आणि त्याच्यात कन्फ्यूज व्हायचं नाही आहे. याचं जेव्हा पी डी एफ तुम्ही डाउनलोड कराल तर त्यात हे प्रश्न मिळेल, त्याचं तुम्ही रिव्हिजन कराल तर कन्फ्यूज होणार नाही. ओके, या पी डी एफचं तुम्ही प्रिंट काढून रिव्हिजन करत राहाल, जे तांत्रिक प्रश्न येणार आहे त्यासाठी, तर तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. ओके, या तुम्हाला याच्यात मिळते जुळके म्हणजे जे उत्तर आहे तर मिळते जुळते असे काही हे देईल आणि त्यामुळे कन्फ्यूज करेल. ओके, तर थर्ड नंबरचा क्वेश्चन बघा, राश सप्टेंबर महिन्याला देशभरात कोणता महिना म्हणून साजरा करण्यात येणार आहे? तर बघा, आरोग्याविषयी सं इम्पॉर्टंट प्रश्न आहे हा, राष्ट्रीय पोषण मास, राष्ट्रीय पोषण मास, ठीक आहे, महिना म्हणजे राष्ट्रीय पोषण महिना म्हणून हा म्हणजे साजरा करण्यात येणार आहे सप्टेंबर महिन्याला. ओके, हा सुद्धा very very I M P प्रश्न आहे. तसंच चौथा प्रश्न बघा, देशातील सर्वात मोठा कॅन्सर दवाखाना कुठे बनला गेला आहे? ओके, हा सुद्धा I am P प्रश्न आहे, स्वास्थ्य विभागाशी अंत निगडीत प्रश्न आहे. तर हरियाणामध्ये देशातील पहिला कॅन्सर दवाखाना सर्वात मोठा हा तिथे बनलेला आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला आणखी मी देईलच, आणखी व्हिडिओ मालिका आपण सुरूच करणार आहोत. आणि हा एक एक छोटा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण खूप मुलांना मोठा व्हिडिओ बनवला तर बघत नाही जास्तीत जास्त, त्यामुळे अशाच प्रकारची दहा दहा प्रश्नाची मालिका आता पूर्ण पुढे मी देणारच आहे.
तर त्याचबरोबर हे पुस्तकसुद्धा तुम्ही डाउनलोड करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा व्हिडिओच्या खाली, तिथून हे पुस्तक तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि काही अडचण असेल तर आम्हाला मी मेल I D दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे मला मेल करा. काही प्रॉब्लेम असेल पुस्तक डाउनलोड करण्यास, मी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व करेल. तर thanks for watching and best of luck for your exams.